विमान ह्या चिन्हावर मैदान मारलं आणि भरघोस मतानं बिद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये पूर्णच्या पूर्ण 25 संचालक निवडून आणले आणि ज्यांनी महाराष्ट्रात उच्चांकी दर, आजच मी पेपरला वाचलं व्हॉट्सअपच्या याच्यावर, उच्चांकी दर देऊन ज्यांनी अशी कीर्ती केली ती के.पी. पाटील साहेब, त्याचबरोबर उपस्थित आपटे साहेब, स्टेजवर उपस्थित KDC बँकेचे संचालक सुधीरभाऊ देसाई, उमेदवार सर्व माजी सभापती आणि कारखान्याचे माजी चेअरमन अल्बर्ट डिसोज साहेब, सर्वच कारखान्यासाठी ह्या रवळनाथ विकास आघाडीचे सर्व उमेदवार आणि उपस्थित सर्व बंधूंनो, मी खरं तर आज ह्या दोन आघाड्या म्हणजे रवळनाथ विकास आघाडी ही खास करून मुश्रीफ साहेब आणि के.पी. पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली ही आघाडी तयार झालेली आहे आणि दुसरी विरोधातली जी आघाडी जी तयार झाली चाळोबा विकास आघाडी, मला वाटतं त्या कुणाच्या नावावरती आघाडी झाले मला काय समजत नाही, कारण चार चौघजण मिळून ती आघाडी केले, त्यातलं नेतृत्व कोण करणार आहे हेही मला काय कळणार झालं आहे करून. आणि म्हणून ही जी चाळोबादेव विकास आघाडी जी तयार झालेली आहे, मला थोडक्यात सांगायचं म्हणजे गेले आता 8 दिवस प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. मी फारसं कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, कारण गेली मी 10 वर्ष 2 वेळा त्या कारखान्याचा मी संचालक म्हणून निवडून आलो आहे. तो कारभार करताना के.पी. पाटील साहेब 10 वर्षापूर्वी तुम्ही के.पी. पाटील साहेब, मुश्रीफ साहेब आणि कैलासवासी बाबासाहेब कुपेकरांच्या नेतृत्वाखाली ज्याने हा आजरा सहकारी साखर कारखाना भाड्यानं चालवायला दिला होता आणि त्या भाड्यानं चालवायला दिलेल्या कारखान्याच्या ह्याला बाहेर घालवण्यासाठी तुम्ही युती केली होती आणि सक्सेस करून तो अतिशय चांगल्या प्रमाणे 5 वर्ष कारखाना चालवला आणि त्याच्यानंतर तुम्ही जरा थोडंसं दुर्लक्ष झालं आणि 10 वर्षानंतर नंतर का होईना अशाच पद्धतीचं नेतृत्व म्हणून के.पी. पाटील साहेब असतील, मुश्रीफ साहेब असतील आणि कुपेकर घराणं सगळं ह्या पॅनलच्या पाठीशी आहे. आणि ह्या पॅनलच्या पाठीशी असताना ज्या लोकांनी आता 8 दिवस मी ऐकायला म्हणजे चालू आहे, ते 5 वर्ष गेल्यानंतर दुसऱ्या 5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अशोकांना आम्ही चेअरमन केलं. अशोकांना चेअरमन झाल्यानंतर जे आता म्हणतात की मुश्रीफ साहेबांनी कारखाना बंद पडला, मुश्रीफ साहेबांनी कर्ज दिलं नाही, मला एकच त्यांना विनंती करायची आणि त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे. ज्यावेळी 3.5 कोटी रुपये कारखान्याचा हप्ता भरायचा होता, खातं NP जात होतं, त्यावेळी अशोकांना तुम्ही का KDC बँकेचे संचालक होता, आम्हीच तिथं निवडून आणलं होतं. तुम्ही वास्तविक मुश्रीफ साहेब तिथं कारखान्याचे चेअरमन होते. ज्यावेळी तिथं तुम्ही विनय कोरे साहेब तिथं संचालक होते, बरेचसेच तिथं संचालक असताना त्यावेळी ह्या लोकांनी कुठं बंटी पाटील साहेबांनी नाही तर तुम्हाला 3.5 कोटी रुपये का दिले नाही?
अगोदरच्या वर्षी मुश्रीफ साहेबांनी मदत केली, त्या वर्षी खातं रिन्यू झालं. पण त्यावेळी ज्यावेळी तुम्ही तिथं KDC बँकेत संचालक असताना तुम्ही ते खातं फिरवू शकला नाही. तुम्ही बँकेत ज्यावेळी तुम्ही कारखान्याचं तुम्ही सर्व आजरा तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी तालुक्यातल्या सगळ्या एका अपेक्षेनं तुमच्याकडे बघितलं होतं, चांगल्या पद्धतीनं कारखाना चालवावं म्हणून. तुमचा जरा युगो बाजूला ठेवून मुश्रीफ साहेबांच्या कारखान्याचे चेअरमन होते, तुम्ही तो आपला स्वतःचा युगो बाजूला ठेवून तुम्ही ते खातं फिरवायला पाहिजे होतं. आणि त्या 3.5 कोटी पायी 3 वर्षे कारखाना बंद पडायची नामुष्की आली आणि त्या 3.5 कोटीनंतर 70 कोटी रुपये भरायचं झालं. आणि मग तुम्ही फिरवा फिरवला, तुम्ही पैसे जमा केला, तुम्ही ह्या पतसंस्थेतनं केलं, बंटी साहेबांनी दिलं म्हटलं. ज्यावेळी ह्या पतसंस्थेचं इतर पैसे जमा केलं त्यावेळी मुश्रीफ साहेबांनी ते पैसे द्यायचं वचन दिल्यामुळं बाकीच्या पतसंस्थेतल्या लोकांनी भरलं आणि त्याच्या अगोदर तुम्ही एकही रुपये भरता भरता आला नाही तुम्हाला. म्हणून मला त्यावेळी सांगायचं होतं, तुम्ही त्यावेळी कारखाना बंद केला आणि तुम्हाला ज्या मंडळींनी तुम्हाला त्रास दिला म्हणून सांगायला लागला, रेडेकर मॅडम कुठं होत्या, शिंत्रे सर कुठं होते? गेटच्या बाहेर ज्यावेळी त्यांनी भाषणं केली ती माझ्याकडे सुद्धा तशीच्या तशी मी टेप केली भाषणं आहे. तुम्हाला त्या कामगारांना भडकून सोडलं, त्या रेडेकर मॅडम होत्या का नाही? ह्या अशोकांनी सांगावं, तुम्हाला त्रास देणार शिंत्रे सर होते का नाही? ते बंद पाडण्यात कामगारांनी तुम्हाला तिथनं तुमच्याकडे राजीनामा दिला, आम्हाला तिथं संचालकांना कुणाला तिथं बोलवलं काय? आम्ही तुम्हाला सगळ्यांना पाठिंबा द्यायला आम्ही सगळ्या तयार होतो आणि त्यावेळी तुम्ही स्वतःहून राजीनामा दिला, काय परिस्थिती झाली ती तुम्हाला माहीत आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही शिंत्रे सरांना चेअरमन करताना आम्ही एक विश्वासानं एक नेता म्हणला, आम्ही जे काय सांगते आम्हाला सगळे लोक म्हणायचे तुम्ही सगळे अधिकार अशोकांना दिले, होय दिले आम्ही त्यावेळी. कारण काय होतं ह्या भांडणात काय परिस्थिती होते ती ह्या 10-11च्या नादात कारखान्याचं किती नुकसान झालं हे आम्ही डोळ्यानं बघितलं. आणि म्हणून मी एक संचालक म्हणून त्या दोन्ही पार्टीसुद्धा समन्वयाची भूमिका घेत होतो. तरीसुद्धा काही लोकांनी आपल्या अट्टासाठी तो कारखाना बंद अवस्थेत केला आणि त्या बंद पाडण्याच्या अवस्थेमध्ये ही जे आत्ता चेअरमन होते रेडेकर मॅडम होत्या, त्या अग्रेसर होत्याच की, नाहीतर नाही म्हणून सांगू दे त्यांनी स्पष्ट कुठल्याही स्टेजवर सांगावं हे करून. त्यांच्यासमोर त्या सगळ्या भाषणं करायला कामगारांच्याबरोबर सगळ्याच होत्या. आणि मग तुम्ही सांगता आता आम्ही ते कर्जमुक्त करणार, आता आम्ही तुम्हाला महिन्यात साखर देणार. तुम्हाला का सुचलं नाही या 4 वर्षामध्ये साखर द्यायचं? आम्ही प्रत्येक मिटिंगला मानित होतो बाकीचं काही उदेत आणि 2 कोटी रुपये कर्ज उदेत, परंतु ह्या सभासदांना किमान साखर तरी दिली पाहिजे, तर लोकशाही ते थांबले असते. आणि आता तुम्ही मला एक आश्चर्य वाटते, तुम्ही त्यावेळी तुमचं भाजपचं सरकार होतं, तुम्ही सत्तेत होता, KDC बँकेत होता, तुम्हाला त्यावेळी तुम्हाला ते पैसे केंद्राकडे आणता आलं नाही. आता तुम्ही कुठल्या अर्थानं सांगता तुम्ही अमित शहा साहेबांच्याकडे पैसे 100 कोटी आणा म्हणून, तुम्हाला कोण देणार आहे? 120 कोटीचं तुमचं व्हॅल्युएशन कारखान्याचं होतं, तुम्ही 142 कोटी कर्ज झालं आहे. आज जर हे कारखान्याचं तुम्ही MSC बँकेकडे जर गेला तर तुमचा ताळेबंद पाहिजेत, कागदपत्र पाहिजेत. हे पैसे फिटल्याशिवाय KDC bank तुम्हाला, KDC बँकेचं कर्ज फिटल्याशिवाय MSC bank तुम्हाला दारात कसं उभा करून घेईल? हे कर्ज फिटल्याशिवाय, तुम्हाला ताळेबंद दिल्याशिवाय, त्याचं व्हॅल्युएशन दिल्याशिवाय केंद्रातनं तुम्हाला कोण मदत देणार आहे आणि कुठला मंत्री तुमच्या पाठीशी राहणार आहे? म्हणून मी प्रत्येक वेळा विनंती करत होतो, तुमचं राजकारण तुमचं बाकीचं युगो बाजूला ठेवा आणि तुम्ही मुश्रीफ साहेबांच्या पाठीशी राहा. KDC बँकेतनं त्यावेळी जर 3.5 कोटी रुपये त्याने हे घेतलं असतं तर आज ही अवस्था कारखान्याची झाली नसती, कारखाना सुस्थिती झाला असता. आणि आज हा कारखाना डबघाईला बुडीत चालला आहे. ह्यातनं जर कर्जाच्या खाईतनं काढायचा झाला तर आता त्याला पर्याय दुसरा कुठलाही नाही. कारण या वर्षीचं आता तुम्ही सांगता आम्ही 60 कोटी रुपये दिलेत, 60 कोटी साखरेच्या याच्यावर दिलेत, साखरेचं पोतं बाजूला गेल्यानंतर त्याच्यावरचं कर्ज दिलं आहे, बाकी कुठल्या याला नाही. जर KDC बँकेनं कर्ज थांबवलं, आता तुम्ही कुठल्या ना प्रत्येक वर्षाला आता 20 कोटीचा तोटा आहे. ज्या संचालकाने जनरल मिटिंगला हा ताळेबंद खोटा म्हणून ज्यांच्या अंगावर एका तज्ज्ञ संचालकांच्या, मला एक क्यू करायची वाटते तानाजीराव देसाईंची, त्यांना बिगर सभासद लोक पुढे करून, गडहिंग्लजचे लोक पुढे करून तुम्हाला खाली स्टेजवर ओढायचा प्रयत्न केला आणि त्यांचा प्रचार तुम्ही करताय. काय ते खरं बोला ना तुम्ही. मला म्हणतात हे करून ही दिगंबर देसाईला का वगळलं, मला एक समजायला नाही मी काय पाप केलं म्हणून मला त्या पॅनलमधनं वगळलं. ती भाकरी परतायची होती म्हणा, बरं झालं ती करपायची भाकरी परतला, ती कोणाच्या तरी तोंडी तरी लागेल. तुमच्या दोघांच्याही भाकऱ्या करापलेल्या आहे, तुम्हाला तिथनं नामुष्कीजनक माघारी आलं असताना तुमच्या भाकऱ्या वाजता करापल्या त्या थांबवायला पाहिजे होत्या. आणि तुम्ही जर खरं असाल तर शेतकऱ्यांच्या आणि काम चांगलं करणाऱ्याचं पॅनल तुम्ही उभं करायला पाहिजे होता. आमची भाकरी करपायला नव्हती, बरं आम्हाला ते बाजूला केलं बरं झालं, कारण हा कारखाना इथून पुढे जर चालायचा झाला तर केवळ मुश्रीफ साहेबांच्या शिवाय आणि ह्या पॅनलशिवाय पर्याय नाही, असं ज्यावेळी माझी खात्री पटली त्यावेळी मी ह्या रवळनाथ पॅनलला पाठिंबा दिला आहे. जर केंद्रात जायचं झालं तर कुठल्या आधारावर जाणार? राज्यात एक ज्येष्ठ मंत्री तुमच्या पाठीशी आहे, मुश्रीफ साहेबांच्या शिवाय तिथं राज्यात पान हलत नाही. केंद्रात मुश्रीफ साहेबांनी मोदी साहेबांना भाजपच्या सरकारला पाठिंबा दिला. आता जर अमित शहांच्याकडे जायचं झालं तर कुणामार्फत जायला पाहिजे? मुश्रीफ साहेबांच्या शिवाय तिथं पर्यायच नाही. तुम्ही कुठल्या ह्यानं जाणार तुम्ही सांगा. आता तुम्ही भाजपचं पॅनल म्हणताय, भाजपचे किती लोक आहेत? काल परवा तर यांच्यात उमेदवार आहेत, त्यांच्या पोरांनी त्या भाजपच्या कमळालाच डांबर फसले, ते उमेदवार आहेत. ते कुठल्या तोंडानं तुम्ही चंद्रकांत दादांच्याकडे जाणार आणि अमित शहाकडे जाणार? मला हे कळत नाही. त्यांनी स्पष्ट सांगावं.
जे उमेदवार तुमच्यात आता भाजप म्हणून उभा आहेत त्यांच्याच घरातल्या माणसाने, ज्या मोदी साहेबांचे चिन्ह कमळ आहे, आज ते देशात राज्य करतात, त्यांच्याशिवाय पान हलत नाही, त्या कमळाला तुम्ही डांबर बसल्यानंतर तुम्हाला केंद्रात कोण उभा करून घेणार आहे काय? आणि आज तुम्ही जे संचालक तुम्ही उभा केला, 21 उभा केला आहे, जे भाजपचं म्हणून तुम्ही जाणार आहे, तुमचे संचालक त्याच्यात उमेदवार किती आहेत? एक जयवंत शिंपीना चार उमेदवार, दुसरं शिंत्रे सरांना 3 उमेदवार, तिसरं रेडेकर मॅडमने 4 उमेदवार, हे झाले बंटी पाटलांचे 11 उमेदवार. तुमचे किती राहिले? हे राहिले निवडून 17 तारखेनंतर 19 तारखेनंतर किती राहतील तो भाग वेगळाच आहे, पण आत्तासुद्धा तुमची भाजपची मेजॉरिटी आहे का तिच्या? आणि मग तुम्ही केंद्रात कुठल्या तोंडाने सांगायला जाणार? तुम्ही भाजपच्या विरोधात जन आक्रोश यात्रा करताना तुमचे हे उमेदवार सगळे तिथं, आणि इकडं भाषा आम्ही अमित शहा साहेब का तुम्हाला या आणि 100 कोटी घेऊन जाऊ म्हणणार आहेत? मला त्याचं उत्तर त्यांनी द्यावं. उगीच लोकांना भूलथापा देण्यापेक्षा मला प्रामाणिक ह्या शेतकऱ्यांचा ह्यो जर कारखाना वाचायचा असेल, जर चालायचा असेल तर मुश्रीफ साहेबांच्या शिवाय पर्याय नाही. आणि ते मुश्रीफ साहेबांनी जबाबदारी घेतली आहे की पी साहेब तुमचा कारखाना अतिशय चांगला चालला आहे, तुमचं विमान अगदी वेगानं जसं गेलं मताधिक्यानं तसं ह्या आजऱ्याचा कारखाना तुम्ही चालवण्यासाठी काय तुमची आर्थिक मदत कारखान्यासाठी म्हणाल मी, बाकीच्या आला नाही, तुमचे जे काय बिद्रीचं काय मदत लागली तर त्या पद्धतीने करून ह्या आजरा कारखाना तुम्ही चांगल्या पद्धतीने चालवा, ही तुम्ही आता तुमच्या भाषणात ग्वाही द्यावी. आणि मुश्रीफ साहेबांच्यावर तर माझा आता विश्वासच आहे, त्यांच्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून मी आज रवळनाथ विकास आघाडीच्या ह्या विमान या चिन्हासाठी एक जाहीर आवाहन करण्यासाठी उभारलो आहे. ह्या रवळनाथ विकास आघाडीचं चिन्ह विमान आहे आणि जिथं नाव कुठलंही न वाचता, कारण या मतपत्रिकेत माझं सुद्धा नाव येण्याची शक्यता आहे, म्हणजे मी वेळेत माघार न घेतल्यामुळं ते चिन्ह येणार आहे. तिकडं नाव न वाचता विमान एका बाजून जेवढे विमान दिसतील तेवढ्यावर शिक्का मारून हे रवळनाथ विकास आघाडीला मतदान करावं. आणि हा कारखाना वाचण्यासाठी मला हे कुणाची नावं घेतली म्हणून कुणाची टीका करायची नाही, पण हा कारखाना वाचला तर शेतकरी वाचणार आहे, तर आम्ही तुम्ही वाचणार आहे. आणि म्हणून ह्या विमानाच्या चिन्हावर सगळ्यांनी शिक्का मारावा आणि ह्या रवळनाथ आघाडीला भरघोस मतांनी निवडून द्यावं, एवढीच मी कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.